संभाजीनगरचं ग्रामदैवत कर्णपुरा येथील आई तुळजाभवानी माता मंदिर येथे नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेला गुरुवार रोजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संस्थान अध्यक्ष यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. शुभमुहूर्ताच्या प्रसन्न वातावरणात सकाळी 7 वाजता आरती करून समस्त भाविक भक्तांना त्यांनी नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
आई भवानी आणि माता दुर्गेच्या भक्तीत विलीन होऊन हा उत्सव भक्तांनी साजरा करावा. नवरात्रीच्या 9 दिवसानंतर दुसऱ्या दिवशी राक्षस महिषासूरचा वध करण्यात येत असल्याची परंपरा आहे. राज्यातील 10 तोंडांच्या रावणाचा वध जनताच करणार असून आदिशक्तीचे रूप शक्ती आणि ऊर्जा देणारे आहे. कष्ट आणि दुःखी जनतेला सावरण्यासाठी आई तुळजाभवानी शक्ती देवो अशी प्रार्थना यावेळी अंबादास दानवे यांनी देवीच्या चरणी भावना व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात सध्या महिषासूरचे राज्य निर्माण झालं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनताच या महिषासुरांचा वध करणार. या लोककल्याणकारी कामांचं नेतृत्व महाविकास आघाडी आणि शिवसेना करणार आहे. महाराष्ट्रातील जनतेनं आनंदाने आणि उत्सव साजरा करावा अशी भावना दानवे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.